नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घेणार आहोत Preposition Test. अर्थात ही टेस्ट तुम्ही प्रामाणिकपणे द्यायची आहे आणि तुमचा जो स्कोअर होणार आहे तो कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहायचा आहे. तुमच्यासाठी मी सहा वाक्य इथे लिहिलेली आहेत. कंसामध्ये तुम्हाला प्रिपोजिशन्स दिलेच आहेत. वाक्य वाचायचं आहे आणि तुम्हाला योग्य जे प्रिपोजिशन्स वाटते ते तुम्ही सांगायचं आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला आन्सर सांगेन, त्याचं एक्सप्लेनेशन देईन आणि तुम्ही हे सगळे सहाच्या सहा वाक्य बरोबर जर केलीत तर तुम्ही डेफिनेटली सिक्स हा नंबर टाकू शकता किंवा तुमचं एक चुकलं तर पाच, दोन चुकले तर चार, अशा पद्धतीने तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की रिप्लाय करा. ओके, सो पहिलं वाक्य बघा, the water runs dot dot the pipes. आता तुमच्याकडे ऑप्शन्स आहेत in the pipes, through the pipes, into the pipes. So I am sure तुम्ही तुमचा आन्सर त्याच्यातलं पिक केलं असेल. सो आन्सर आहे थ्रू the pipes. आता तुम्ही म्हणणार थ्रू का, तर एक लक्षात घ्या, मराठी अर्थ जर बघितला तर कदाचित तुम्हाला तो सगळ्यांमध्ये सेम वाटेल. जसं की the water runs in the pipes. In the pipes जर मराठीत अर्थ लावला तर पाईपमध्ये असा होईल, बरोबर. पण इन हा जेव्हा एखादी गोष्ट ऑलरेडी आतमध्ये असते त्या अर्थाने मध्ये असं घ्यायचा असतो. इंटू जे आहे यात जर तुम्ही इथे इंटू लावलं, the water runs into the pipes, तर त्याचा अर्थ होईल पाणी पाईपमध्ये चाललं आहे, पण तो तिकडून पार जात असेलच असं नाही, पाईपमध्ये धावतो आहे आतमध्ये तो तिकडून. पण तुम्हाला जर हा सेन्स द्यायचा असेल की पाणी जे आहे ते पाईपमधून रन होत आहे, धावत आहे पाईपमधून इकडून तिकडे, तर तुम्हाला प्रिपोजिशन्स वाचावं वापरावं लागणार आहे थ्रू. लक्षात आलं का? Next, the soldiers march dot dot the river. March म्हणजे तुम्हाला माहिती आहे कवायत, बरोबर. So the soldier marched along the river, at the river, on the river. So तुम्ही तुमचा आन्सर पिक केला असेल, येस. सो बघूयात, आन्सर आहे अलॉंग the river. आता तुम्ही म्हणणार अलॉंग the river का आणि बाकीच्यांचे मग मिनिंग काय होतील? सो बघा, सोल्जर्स मार्च, सैनिकांनी कवायत केली The river. आता इथे जर तुम्ही ॲट the river म्हटलं तर ॲट हे फक्त ठिकाण सांगतं, नदीच्या इथे. लक्षात आलं का? सो म्हणायला हे वाक्य बरोबर असू शकेल, म्हणजे तुम्हाला जर ॲट म्हणायचं असेल तर म्हणू शकता, बट ऑन the river म्हणजे नदीवर, नदीवर करणं शक्यच नाही. तुम्ही एक वेळ ॲट the river म्हटलं तर नदीच्या इथे कुठेतरी, बट आपल्याला वाक्यामधून असं सांगायचं आहे की अलॉंग the river म्हणजे ही जर नदी आहे तर नदीच्या बाजूने कवायत म्हणजे काय, कवायत चालू असते, बरोबर की नाही? सो नदीच्या कडेने बाजूने ती कवायत त्यांनी केलेली आहे. सो जेव्हा एखादं तुम्हाला लांबी दाखवायची असेल आणि त्याच्या कडेने तुम्हाला असं म्हणायचं असेल, तुम्ही अलॉंग शब्द वापरा. जसं की तुम्ही असं म्हणा की I was walking along the road, म्हणजे मी रस्त्याच्या कडेने जात होतो. लक्षात आलं का? दुसरं, तिसरं वाक्य, the river Bhima is dot dot Godavari and Krishna. आता तुम्हाला ऑप्शन्स आहेत बिटवीन, अमंग आणि in. So it is quite easy. मला वाटतं कम्पॅरेटिव्हली फर्स्ट टू क्वेश्चन्सपेक्षा third one is easier. Yes, I am sure तुम्ही आन्सर पिकअप केला आहे बिटवीन, कारण तुम्हाला माहिती आहे बिटवीन तेव्हा प्रिपोजिशन्स यूज करतो जेव्हा कुठल्याही दोन वस्तूंच्या मध्ये अशा अर्थाने आपल्याला म्हणायचं असतं. जसं आता इथे बघा, गोदावरी आणि कृष्णाच्या मध्ये भीमा नदी आहे. सो जेव्हा दोन गोष्टींच्या मध्ये असं सांगताय तुम्ही बिटवीन शब्दाचा वापर केला पाहिजे. पण तुम्ही म्हणणार जर मी अमंग वापरलं असतं तर काय झालं असतं. मग आताच अमंग कशासाठी वापरायचं, जर तुम्हाला समूहामध्ये काहीतरी म्हणायचं असेल, भरपूर लोकांच्या गर्दीमध्ये अनेकांमध्ये एक असं काही म्हणायचं असेल तर तुम्ही अमंग म्हणू शकता. लक्षात आलं का? आणि इन, जसं मी मघाशी सांगितलं, इन म्हणजे आत. जेव्हा एखादी गोष्ट आतमध्ये ऑलरेडी आहे त्यावेळी तुम्ही इन शब्दाचा वापर करू शकता. पुढे, birds are flying dot dot the river, over, on, above. आता इथे सुद्धा कन्फ्युजन असू शकतं, पण तुम्ही तुमचा आन्सर पिक करा. Yes, over. आता इथे काही जणांना असं वाटण्याची शक्यता आहे की आम्ही ऑन तर सिलेक्ट नाही केलं. बरेच जण म्हणतात आम्ही ऑन तर सिलेक्ट केलं नाही, कारण ऑन म्हणजे स्पर्श करून. So birds are flying on the river तर होणं शक्यच नाही, कारण नदीवर पक्षी उडत नव्हते किंवा उडत आहेत का? तर नाही. मग अबव का नाही असं काही जणांना वाटेल जर कोणी केलं असेल तर. एक लक्षात घ्या, जेव्हा कुठलीही गोष्ट वरून मुवमेंट असते आणि ती जेव्हा क्रॉस करत असते, सो क्रॉसिंगसाठी आपण ओव्हर शब्दाचा वापर करतो. जसं की तुम्ही असं म्हणा ना की समजा एखादं फेन्सवरून, कुंपणावरून डॉगने जंप मारली, सो अशा वेळी जेव्हा तुम्ही क्रॉस करता एखादी गोष्ट, असं वरून तुम्हाला सांगायचं असेल, सो तुम्ही म्हणणार dog jumped over the fence. लक्षात आलं का? सो ओव्हर शब्दाचा हा एक अर्थ आपण घेतो की आरपार, वरून उडी मारणं एखाद्याच्या वरून, त्यावेळी आपण ओव्हर शब्दाचा वापर करतो. पाचवं, a pizza is ordered dot dot customer. Okay, अ म्हणतो आहे from a customer, to a customer or by a customer. Very good, by a customer. आता बाय अ कस्टमर का? तर जेव्हा कधीही वाक्य पॅसिव्ह वॉइसचं असतं आणि <clears throat> इकडे हा सब्जेक्ट असतो जो ही कृती करतोय, a pizza is ordered, pizza मागवला आहे कोणाकडनं? By a customer. लक्षात आलं? सो सब्जेक्टच्या अगोदर तुम्हाला बाय लावावं लागणार, कारण पॅसिव्ह वॉइसमध्ये तुम्हाला सब्जेक्टच्या अगोदर बाय हा शब्द वापरायचा असतो. लक्षात आलं का? सो इथे फ्रॉम अ कस्टमर किंवा टू अ कस्टमर यूज करून चालणार नाही. Sixth, we lived here dot dot twenty years. आम्ही इथे राहिलो आहे किती वर्ष? ट्वेंटी इयर्स, वीस वर्ष. To twenty years, for twenty years, on twenty years. हे सुद्धा तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल आणि तुम्ही मला माहिती आहे राईट आन्सर पिक केला असेल फॉर. नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला एखादा पिरियड सांगायचा असेल म्हणजे दोन महिने, सो म्हणा फॉर टू मंथ्स, लक्षात आलं? दोन minute, for two minutes. So जेव्हा तुम्हाला कालावधी सांगते एवढ्या वर्षासाठी, त्यावेळी तुम्ही फॉर शब्दाचा वापर करू शकता. Like we lived here for twenty years. So I hope सिक्सपैकी तुम्ही सिक्स राईट आन्सर दिले असतील आणि ते दिले असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सिक्स हा नंबर टाकायचा आहे. अर्थात जरी तुमचे काही चुकले असतील तरी प्रामाणिकपणे ते कॉमेंट बॉक्समध्ये तुमचा तो नंबर टाकणं गरजेचं आहे आणि मी तुमच्या नंबरची वाटसुद्धा बघतो की तुम्ही किती परफेक्ट होतात आणि किती पद्धतीने तुम्ही हे सगळं बरोबर सोडवलेलं आहे. धन्यवाद.